शहराच्या हद्दवाढ भागातील आसरा पुलाचे रुंदीकरण वाढवण्याच्या संदर्भात आमदार सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. या भेटीदरम्यान शहराच्या हद्दवाढ भागातील आसरा पूल संदर्भात चर्चा झाली. सदरचा आसरा पूल हा छोटा पूल असून वाहतुकीसाठी अडचणीचा ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर पूल रुंदीकरण वाढवण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे नवीन पूल करण्यासाठी प्रस्ताव दिला होता. त्यानुसार कामकाज सुरू झाले होते. संबंधित विभागाकडून टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती, परंतु महापालिकेच्या काही अडचणींमुळे सदरचे कामकाज संथगतीने सुरू असल्याचे निदर्शनास आल्यानंतर या अडचणींसंदर्भात पालिका आयुक्तांची भेट घेत नेमक्या काय अडचणी आहेत या समजून जाणून घेतल्या. वाढलेले अतिक्रमण, वृक्षतोड, पाईपलाईन शिफ्टिंग यांसारख्या बाबींवर तोडगा काढून पाईपलाईन शिफ्टिंगसाठी निधीची तरतूद राज्य शासनाकडून करण्यात येईल. 9.5 कोटी देण्याचा प्रस्ताव देण्यात येणार आहे. यासाठी बैठक घेऊन त्यावर निर्णय घेतला जाईल. सर्व प्रक्रिया लवकरात लवकर व्हावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितले.
हद्दवाढ भागातील आसरा पूल आहे, हा छोटा पूल आहे आणि म्हणून माननीय गडकरी साहेबांच्याकडून विनंती करून हा डबल पूल व्हावा, रुंदी वाढवावी याच्यासाठी विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी तो प्रस्ताव केलेला आहे. त्याची टेंडर झालेला आहे. ऑक्टोबरच्या आसपास काहीतरी ह्याचं टेंडर झालेलं आहे, पण टेंडर होऊनसुद्धा 3 महिने झाले नाहीत. म्हणून संबंधित अधिकाऱ्याला मी 2 दिवसापूर्वी बोलावलं होतं, काय काय अडचणी आहेत. त्यांनी सांगितलं की महापालिकेकडून काही आम्हाला अडचणी आहेत, महापालिकेनं काही अतिक्रमण असतील ते काढून द्यायचे, काही झाडं आडवी येत आहेत ते काढून द्यायचे आणि त्याचबरोबर एक पिण्याच्या पाईपलाईनची शिफ्टिंग करून द्यायची, असे 3 विषय आहेत. मला असं पिण्याच्या पाण्याच्या शिफ्टिंगला जवळपास 9.5 कोटी रुपये लागत आहेत आणि झाडाच्या बाबतीत जे झाडं ॲक्च्युली कुठं किती गरजेचे आहे तोडणं, विनाकारण झाडाची वृक्षतोड होऊ नये ही मॅडमची भूमिका आहे आणि आवश्यक असेल तर ते झाडं तोडून द्यायचे. आणि अतिक्रमणाच्या बाबतीत जर महापालिकेच्या हद्दीत अतिक्रमण झालं असेल तर महापालिकांनी करून द्यावं. रेल्वे विभागाच्या जागेवरती जर अतिक्रमण झालं असेल तर रेल्वे विभागाने द्यावं. आणि पाण्याच्या शिफ्टिंगचा जो खर्च आहे 9.5 कोटी, आज महापालिकेची परिस्थिती नाही आणि म्हणून आपण राज्य सरकार असेल किंवा ह्याच्यात जे राज्य सरकारचा हिस्सा आहे आणि रेल्वे विभागाचा हिस्सा आहे, तर त्या दोन्ही कंपन्याकडून ह्याच्यासाठी आपल्याला शिफ्टिंगसाठी काहीतरी करावं लागणार आहे, कारण महापालिका ते एवढं खर्च बेर करू शकत नाही. आणि म्हणून आता दोन्ही गोष्टी करून वृक्षतोडीचं आणि अतिक्रमणचं हे ते त्यांच्या स्तरावरती करतील. 9.5 कोटी रुपये पाण्याची पाईपलाईन शिफ्ट करायला त्यांचा एक प्रस्ताव तयार करून पाठवतील आणि राज्य सरकार किंवा महारेलच्या ह्याच्यातून बैठक घेऊन कुणी खर्च करायचा तर तो निर्णय झाला की आपल्याला पुढं काम करता येईल, कारण ह्याची निविदा झालेली आहे. त्याच्यामुळं थोडंसं लवकरात व्हावं यासाठी मी आज आलो होतो.